हॅलो नमस्कार फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या घरी जागरण गोंधळ केलं होतं आणि त्याचेच एक थोडेसे क्लिप्स इथं दाखवलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, खोबरं, भंडारा आणि तरी उचलली जात आहे. याच्यामध्ये पाच सोयरे असतात, म्हणजे पाच वेगवेगळे आडनावांचे माणसं, हे जे पाच आहेत सगळ्यांचे आडनाव वेगळं आहे आणि ते इथे तरी उचलतात आणि जे देवाला म्हणतात की तुम्ही जागरणाला या. आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये राहतो, त्या ठिकाणीच आम्ही हा जागरणाचा कार्यक्रम केला होता. तर हा माझा भाऊ आहे आणि त्याच्याच लग्नाचं जागरण हे इथं केलं जात होतं. आता या ठिकाणी एळकोट एळकोट जय मल्हार म्हणून देवाला तुम्ही आमच्या घरी कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आनंदी मनाने या असं म्हटलं जातं आहे. इथं बायका घाण म्हणजे घाणा घालत आहेत. आपण जसं लग्नाच्या अगोदर घाणा बांगड्या करतो त्या पद्धतीनं, आणि मग ती हळद संध्याकाळी जेव्हा वाघे मुरुळे येतात त्यावेळेस मग ती हळद खंडोबा आणि बानूचं लग्न लावतात त्यावेळेस वापरली जाते. तर इथं आम्ही तिखटाचं जागरण केलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही एक मेंढी, तीन कोंब, तीन बकरी, सॉरी एक बक मेंढी, तीन बोकडं आणि एक आपला जो कोंबडा असतो ते कापलं होतं. तर इथं आता पूजा वगैरे सगळी व्यवस्थित मांडलेली आहे. ऊसाचं हे सगळे देव वगैरे तिथं मांडून जागरणाला सुरुवात केली होती. इथं सगळ्या ज्या परड्या असतात गावामध्ये, जेवढ्या पण बायका असतात ज्यांच्याकडे परड्या आहेत त्यांना सगळ्यांना हळद कुंकू लावून सकाळी यावं लागतं किंवा आदल्या दिवशी यावं लागतं. आणि मग त्यानंतर ते आपापली परडी घेऊन येतात. त्या परडीमध्ये निवद, पुरणपोळीचा निवद, भाजी, कुरडई, भात सगळा स्वयंपाक केलेला असतो. त्या परड्यावाल्यांसाठी वेगळा पोळ्यांचा स्वयंपाक असतो. आणि मग इथं आता त्या परड्या भरल्या जात आहेत. त्यानंतर ओटीचं सामान इथं माझी काकी तिथं देत आहे आणि त्यानंतर हे जागरण चालू झालं बघा. आता इथं सगळे ते दिवटे वगैरे असतात की जे दिवटीला तेल घालत असतात त्याला दिवटा म्हणतात, जो सोयरा असतो आपला. आणि मग त्यानंतर हे जागरण चालू झालं. याच्यामध्ये आता प्रत्येक पाहुण्याला इथं बोलवलं जातं, मालक मालकीन, त्यानंतर ती त्यांचे भाऊ भाऊजाई असं बोलवून त्यांना इथं एक गाणं म्हणजे तो जो वाघ्या असतो तो एक संगीत बोलतो, गाणं बोलतो. आणि इथं मुरुळ्या असतात की ज्या आनंद उत्सव साजरा करत असतात बानूच्या आणि खंडोबाच्या लग्नाचा. तर आता हे पहा, इथं असंच नाच गाणं चालू आहे, देवाचे गाणे म्हटले जातात. त्यानंतर या ठिकाणी त्या मुरुळ्या नाचत आहेत आणि याच्यामध्ये खूप म्हणजे त्याच्यासाठी जेव्हा आपण जागरण करतो त्यावेळेस आपल्याला देवाला बोलवायला जावं लागतं. तुळजापूर, खंडोबा, जेजुरीला जायचं असतं. तुळजापूरला जाऊन पर देव उजाळून आणायचे असतात. त्यानंतर तिथं दे देवीची परडी भरायची असते आणि त्यानंतर मग आपण ज्यावेळेस जेजुरीला येतो त्यावेळेस तिथलं हळद आणि भंडारा, खोबरं भंडारा घेऊन आपल्याला देवाला आम्ही कार्यक्रम करतो आहे आणि तुम्ही आमच्या जागरणाला उपस्थित राहा ह्यासाठी आपण खरं तर ते देवाला जात असतो आणि आपण त्यांना एक आमंत्रण देत असतो, पत्रिका देत असतो की आमचं जागरण आहे आणि तुम्ही तिथं शुभ आशीर्वाद घेऊन या. तर इथं आता जागरणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. जेवण खावण झालं, सगळे जे पाहुणे होते जे खाऊन गेले, आहेर वगैरे दिला. आणि आता इथं जे बाकीचे माणसं आहेत ते सगळे कथा ऐकण्यासाठी किंवा संध्याकाळी जे जागरणाची कथा असते हे सगळं लग्न वगैरे लावलं जातं. आणि त्यानंतर बानूची आणि खंडोबाची भेट कशी झाली किंवा त्याची जी कथा आहे, पौराणिक कथा आहे, ती मग आता ह्या ठिकाणी चालू होते. आता खरं जर सांगायचं म्हणलं तर आजकाल जे वाघे मुरुळे आहेत तर ते असं प्रत्येकालाच बोलवतात आणि त्यानंतर मग आपण ओवाळणी टाकत असतो. आजकाल वाघे मुरुळी जे असतात, वाघ्या म्हणजे काय की देवासाठी सोडलेले जे मुलं असतात त्यांना वाघ्या म्हटलं जातं, देवाच्या नावाने ज्यांचा नवस वगैरे असतो. आणि मुरुळी म्हणजे स्त्री जी देवी देवासाठी खंडोबासाठी सोडलेली असते. परंतु आजकाल आता खरं वाघ्या मुरुळी कुणी सोडत नाही, राहिले नाही आहे. त्यामुळे आता हे जे दुसरेच येतात, परंतु त्याच्यात पण चांगले चांगले असतात जे कथा सांगतात छान. तर आमच्या इथं पण छान अशी कथा लावली होती त्यांनी, सगळं पूर्ण व्यवस्थित कथा सांगितली. परंतु त्याच्या अगोदर जे असतं की प्रत्येक जोडप्याला उठवणं, त्याच्यानंतर एखादं गाणं लावणं, नाचणं आणि नंतर मग आपल्या बायका काय टाकतात त्याला ओवाळणी टाकतात. तर त्याच्यामध्ये त्यांना बराचसा फायदा होत असतो खरं तर, त्यांना पण त्याच्यातून पैसे मिळत असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर कमेंट करून खाली नक्की सांगा, लाईक करा आणि तुमच्या इकडं जागरण गोंधळ कशा पद्धतीनं होतं आणि ते सुद्धा सांगा. आणि येळकोट येळकोट जय मल्हार खाली कमेंट करून लिहा. बाय.